खरंच चांगलं काम आहे. या बाजूला बराच वेळ झालं कब्जा घेतलेला आहे. हा अनिल सुतार पैलवानांचा सन्मान होणार. हो, या बाजूला नंबर 3 ची तुल्यबळ लढत चालू आहे. सुंदर चोळी, कच काहीतरी घडणार आहे. वादळापूर्वीची शांतता आहे. झोळी डावाची आटोकाट प्रयत्न आहे. झोळी डावाची पकड घेतलेली आहे. शुभम लोखंडे झोळी झोळी आणि प्रेक्षणीय झोळी डावावरती शुभम लोखंडे विजय झाला. विजयी पैलवानाचं हार्दिक हार्दिक लावा.